तलवार बाळगून इंस्टाग्रामवर सोशल मीडिया साईटवर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यास ताब्यात घेऊन तलवार केली जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना जिल्ह्यात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 9 जुलै रोजी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसाम संभाजी जराड, वय 32, राहणार काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना याने इंस्टाग्राम सोशल मीडियावर साईटवर एका तलवारीसह व्हिडिओ व्हायरल करून लोकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. त्या अनुषंगाने इसाम नामे संभाजी जराड यास काटखेडा येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तलवारीच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सदरची तलवार त्याचा मित्र विशाल धोंदडे याकडून आणून व्हिडिओ तयार केला व त्यास परत केल्याचे सांगितले. त्यानुसार इसाम नामे विशाल धोंडगे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तलवारीबाबत विचारणा केली असता तलवार काढून दिल्याने त्यास तपासकामी जप्त करून दोन्ही आरोपिताविरुद्ध सरकारतर्फे फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सागर बाविस्कर, देविदास भोजने, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीनिवास, भगवत खरात, अशोक जाधवर, सर्व जालना स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.